2700 रुपये, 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 27 चालू आहे.
बोला ना तुम्ही बी.
नाही नाही, तुम्हाला नाही घेऊ. 2700 रुपये, 30 रुपये, फक्त आडब रे. हे 2750 रुपये, 2750 रुपये, 2850 डबल बी कर रे.
कोण आहे?
हा वाला हे 2800 रुपये, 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 2800 रुपये.
Double B, double B, MS metal,
यार कोणी आहे का? हा 28 चालू आहे.
MS बोलता ना माहिती हो.
पुढे 2800 रुपये, 2825 कर रे. हा मला हे 2700 रुपये, 2850 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये,
पुढं व्हिडिओ टाकला, लिंक नाही टाकली आम्हाला.
या जाताना टाका ना, तेव्हा मी लय घाई गेलो.
2850 कर रे. 2700, 27 तीन ठिकाणी 2750 रुपये, 27.5 डबल बी कर रे. आम्हाला हे 2725 रुपये, 2725 रुपये, 27.5 डबल बी कर रे. आम्हाला हे 2725 रुपये, 28.5 रुपये, 7.75 रुपये, 7.75 रुपये, 7.75 कर रे. रुपये, 2700 रुपये, 2725 रुपये, 28.5 रुपये, 28.5, 7.75 रुपये. हा 2800 रुपये कर रे. आम्हाला हे 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 25.25 रुपये, 25.5, 2600 रुपये झाले दोन ठिकाणी,
2400.
मांडा.
दोन ठिकाणी 2625 रुपये, 2625 रुपये, 2625 रुपये, 75 रुपये, 2700 रुपये, 2700 कर रे. डबल. आम्हाला हे 2000 रुपये, 2000 रुपये कर एमओ. आम्हाला हे 15, आम्हाला हे 1500 रुपये, 1500 रुपये कर रे.
ए चिल्ला चिल्ला देख केले आपा चिल्लायला हमारे को.
आम्हाला हे 2850 रुपये, 2850 रुपये. काय नाही माझं काय नाही, तुम्ही ती एकच आहे. 2700 कर रे.
डबल
BAG बी आम्हाला आहे, आम्हाला आहे हे 2500 रुपये, हे 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 कर रे.
तुम्ही असं काय करता?
चल आम्हाला 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1700 कर रे. आम्हाला हे 2850 रुपये, 2850 रुपये, 2850 कर रे, डबल बी कर रे.
आणि भाई देखो, आणि भाई.
आम्हाला हे 2500 रुपये, 2600 रुपये, 2600, 2625 रुपये, 26.5 तीन ठिकाणी 75 रुपये, 75 रुपये हेमो कर रे, 26 75. आम्हाला हे 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 कर रे. अरे पग रे, एक गुण तोड रे यातली डबल बी. आम्हाला हे 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 कर रे. 200 रुपये, 2750 रुपये,
आमची
12 किलोमीटर.
75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 2780 रुपये, 27.
हा 28.5 रुपये, 28.5 रुपये, 28.5 रुपये. नाही, हे आम्ही 24.5 मारलो, 28 आले, 24.5. हो, तुम्हाला बी मांडणार ते त्याला बी मांडणार.
कोण आहे?
यमो हा मला हे 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2300 कर रे. हा मला हे 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 28.5 रुपये. काय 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 करायचं आपल्याला? हा 8.5, 2800 रुपये, 28.25 रुपये, 28.5 रुपये, 28.5 रुपये, 8.75 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 कर रे. हा मला हे 2700 रुपये, 2800 रुपये, 28.5 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 29.25 रुपये, 29.25 रुपये. काय?
साडे
हा 29.5 रुपये, 29.5 रुपये, 29.5 रुपये.
बेबी
काय करू? वेबी करू का?
बेबी 29.5 बेबी.
हा 29.5. हा कोण म्हणलं?
लांबून गेला.
हा 75 रुपये, 75, 3000 रुपये, 3000 कर रे. आम्हाला हे 2750 रुपये, 28.5 कर रे, डबल बिगर. आम्हाला हे 2500 रुपये, 2500 रुपये, 2550 डबल बिगर.
हा, आज नाही गेलो, आज पाऊस होता ना तिकडे.
काय कर रे बाळ?
हा हा.
आम्हाला हे 1500 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये.
आज पाऊस झाला तिकडे, त्यामुळे तिकडे जायचं. इथं फक्त गुरुवारी येतो.
ए आम्हाला हे हा हे हा एक 1500 रुपये, 1500 रुपये कर रे.
मामा
आम्हाला हे 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 28.25 रुपये, 28.25 कर रे, 2800 रुपये, 27.25 कर रे, डबल बी कर. आम्हाला हे 28.5 रुपये, 28.75 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये. बोलो बोलो, ये करो ये करो, नाना का माल है क्या हमारा?
एम के हाथ
आम्हाला हे 27.25 रुपये, 27.25 रुपये, 28.5 कर डबल बी.
साडे
आम्हाला
हो ये करू का ये
हे 2700 रुपये, 2700 डबल बी कर रे. आम्हाला हे 2800 रुपये, 28.25 रुपये, 28.5 रुपये, 8.75 रुपये, 8.75 कर रे.
साडे
आम्हाला हे 2700 रुपये, 28.5 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 कर रे.
ये करा ये 28 साडे 29
आम्हाला हे 2700 रुपये, 27.25 रुपये, 27.25 रुपये, 27.25 रुपये, 27.25 रुपये, 27.25 कर रे.
ये भी का कोण है?
डबल. हा मला हे ये कोणी चल गवळी पुढे ये. हा मला 1500 रुपये, 1500 कर रे.
ये
हा हे 2100 रुपये, 2100 रुपये ये मग कर रे.
दिले मोहित
हा मला हे दोन गोणी. हा 1700 रुपये, 1700 कर. हा मला हे 2700 रुपये, 28.5 रुपये, 2800 रुपये.
28
एवढी गुंतवून रे. 2800 रुपये, 28.5 रुपये 8.75 रुपये 2900 रुपये कर रे.
साडे 29.
हा 2850 रुपये 2850 रुपये 2850 रुपये 7.75 रुपये 7.75 रुपये 7.75 कर रे.
वे बी करा, वे बी. 7.75.
आम्हाला हे एवढी
ये करा.
28.5 2800 रुपये 2800 रुपये 2825 रुपये 2825 रुपये 2825 कर रे. आम्हाला हे गुणी तोड रे काय 2500 रुपये 2200 रुपये 2300 रुपये 2300 रुपये 2400 रुपये 2400 रुपये 2400 रुपये कर रे.
बांधला आहे ना? चांगला आहे पण मालच कसा झालाय? तू चांगलाच म्हणशील रे, कधी काय
आम्हाला हे एक गुणी हा 2600 रुपये 2600 कर रे.
गायांच्या बाजाराने होय,
किती?
हा आम्हाला हे 2700 रुपये 7.25.
गाय चांगलीच माहिती.
तुम्ही आहे ना माझी रिअल तोडून हा 2850 कर रे.
बरं चला.
तुम्ही मी करू हा थोडं मी खालवर तुम्ही करतो ना, 2625 रुपये कर रे.
आम्हाला राग येऊन दे थोडा. बाबा राग.
आम्हाला हे 2800 रुपये 2850 रुपये 2850 रुपये 8.75 रुपये 2900 कर रे. आम्हाला हे 2750 रुपये 2850 रुपये 2850 रुपये 2850 रुपये 2850 रुपये 2850 कर रे.
वे बी.
आम्हाला 2850 कर रे.
डबल आहे का? डबल बी, डबल.
आम्हाला हे 2800 रुपये 2825 रुपये 2850 रुपये 2850 रुपये 2850 रुपये 2850 रुपये 8.75 रुपये 8.75 रुपये
7.5 27.5. हो, 28.5 डबल बी. हा. 8.75 हो काय बोलले 8.75
हा 8.75 रुपये 2900 रुपये 2900 कर रे.
हे करा, हे करा.
हा 2725 रुपये 2750 रुपये 2800 रुपये 2825 रुपये 2850 रुपये
वे बी, वे बी. 28. साडे 8.75.
हा 8.75 कर रे.
वे बी.
2850 रुपये बी कर रे. आम्हाला हे 2850 रुपये 2800 रुपये 2825 रुपये 2850 रुपये 8.75 रुपये 8.75 रुपये 8.75 रुपये.
पावणे
हे कोणी फोड रे. 2800 रुपये 2800 रुपये 28 2825 रुपये 2850 कर रे.
हेलो, मीडियम डाली कि नहीं उसमें?
आम्हाला पाच गुणी 2850 कर रे. नी करा करा. ए ए तुला काय 2800 रुपये 2800 रुपये 2825 रुपये 2825 रुपये 2850 कर रे.
रुपये आएगा ही आएगा. आज बहुत भीड़ है मंडी में.
आम्हाला हे ही एक गुणी हा 1700 रुपये 1700 रुपये 1800 रुपये कर रे. हा 2850 रुपये 2850 बी कर रे. हा 1600 रुपये 1600 कर रे. हा मला हे ए 2400 रुपये 2400. अरे कुठे गेला मोशा भाऊ? हा 2400 रुपये 2500 रुपये कर रे. हा 2700 रुपये 2725 रुपये 2725 रुपये 2725 कर रे. 26.5 तीन ठिकाणी
75.
2700 रुपये 2700 कर रे. ए चौधरी आहे का बाळ? रुपये 2700 रुपये 2700 कर रे. आम्हाला हे 2850 रुपये 7.75 रुपये 2800 रुपये 2800 रुपये 2800 रुपये 2800 कर रे.
कोण आहे? 27.5.
यमो आम्हाला हे 2800 रुपये कर रे.
27.5.
यमो एक मिनिट यार, वाले हा तोड.
लाईन नको पकडू, वैसा नहीं देता.
हा 2800 रुपये.
2800 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2825 रुपये, 2825 रुपये, 2825 कर रे.
एम के.
आम्हाला हे 2850 रुपये, 28.5 BA कर रे. आम्हाला हे 2850 रुपये, 2850 रुपये, 2875 रुपये, 2875 डेमो कर रे.
29.
2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2925 रुपये, 2925 रुपये, 2950 रुपये, 2950 रुपये, 2950 कर रे.
ये करा. ये करा.
2800 रुपये, 2875 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 25 रुपये, 2825 रुपये, 2825 रुपये, 2825 रुपये, 2925 रुपये, 50 रुपये, 2950 रुपये, 2950 रुपये, 2950 कर रे.
28. 50.
आम्हाला हे 2700 रुपये, 2850 रुपये, 2850 डबल बी कर रे. आम्हाला हे काय बघ रे, 1600 रुपये, 1700 रुपये, 1700 कर रे. आम्हाला हे 2500 रुपये, 2500 रुपये, 25, 2550 रुपये डेमो कर रे. आम्हाला हे 2850 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 2850 कर रे. हा 2850 रुपये डबल बी.
हो, कोण आहे? 27.5.
हा 2850 रुपये, 55, 75, हा 2775 कर रे पूर्ण डबल बी. आम्हाला हे 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये बीट आहे बाई 2400. हा 24.25, 2450 रुपये, 2450 रुपये कर रे. डबल बी, डबल बी.
कोण आहे? हा.
हा 2850 रुपये, 2850 रुपये, 2850, 55 रुपये.
55.
हात केला होता, हात केला होता, हात केला होता, हात नाही
नाही नाही, मी आता ते नाही नाही ते
नाही,
नाही नाही नाही, हात केला होता, हात केला होता, नाही.
असं नाही, नाही नाही, पूर्ण बाय. हा डबल
27 60 बी आहे गो. 2800 आहे मग.
2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 875 रुपये, 875 रुपये, 875 रुपये, 875 कर रे.
पावणे ये करा. ये पहिले
हा 2600, 27, 27.5.
ये
हा 7.5 डबल बी कर दोन बी.
ये करा. थांबा थांबा, ये वाले.
2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये.
हो, ये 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 ये.
हो, थांबा एक मिनिट.
कोणी झाले?
रे.
ये 27 ये.
हा 2850 रुपये, 2875 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये,
एम के.
बघा.
2850 कर रे. आम्हाला हे 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये कर यमू. आम्हाला हे काय रे, हे चांगली एक भांगर आहे. कोण आहे रुपये? 2850 रुपये, 2850 रुपये, 2875 रुपये, 2875 रुपये, 2875 रुपये कर रे.
ghodegaon मार्केट.
आम्हाला हे 2600 रुपये, 2650 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 27 डबल बी कर रे.
27.
आम्हाला हे 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 कर रे. 2800 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये. ए चल आगे.
2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये.
आणि बोलने का कुछ
हा 25 रुपये, 50 रुपये, 2950 रुपये,
नहीं,
150 रुपये, 2950 कर रे.
ये भी का
हा बोला हे 2500 रुपये, 25 2600 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 ये कर रे, 1200 रुपये कर रे. हा बोला हे 1700 रुपये, 1700 कर रे, 28.5 ये कर रे. चाल.
दोन्ही दोन गोणी.
हा बोला हे 1500 रुपये, 1500 रुपये कर रे. हा बोला हे काय माहित नाही बरं का. हे 26 2700 रुपये, 2700 कर रे. हा बोला हे 2000 रुपये, दोन आहे का त्याला किती? 1700 रुपये कर रे. काय माहित नाही काय. हा 2700 रुपये, 27.25 कर रे. यमोकर. हा बोला हे 27.25 रुपये, 27.25 रुपये, 27.25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये कर रे यमो. आम्हाला 3.5 ठिकाण झाले.
55 75.
75, 27 75 कर रे.
ओ हे काय अरे
28.5 रुपये, 28.5 रुपये. येईल येईल बा, येईल बा थोडी शिंदे आहे का? शिंदे आहे का? शिंदे 28.5 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 28.25 रुपये, 28.25 रुपये, सव्वा हा 28.25 रुपये, 28.25 रुपये.
डैमेज नहीं है, प्यार डैमेज रहेगा.
हा 28.25 कर रे.
एक कोणी
आम्हाला हे 1700 रुपये, 1700 कर रे.
पाच कोणी ए बहुत होता.
आम्हाला हे चला.
ए 5 पॅकेट एमडी,
ओ हे झालं का काही?
बरं काय झालं
5 पॅकेट एमडी अच्छा है रे.
तुम्ही? नाही, तुम्ही दोघांनी आज नाही नाही रुपये, 28.5 रुपये, 28.5 रुपये, 28.75 रुपये, 28.75 रुपये, 28.75 रुपये कर रे.
मी काहीच नाही बोललो. तुम्ही मांडा ना.
आम्हाला हे 2700 रुपये, 27.25 रुपये कर रे. डबल आम्हाला हे 1700 रुपये, 1800 रुपये, 1800 कर रे. आम्हाला 28.5 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 28.25 रुपये, 28.5 रुपये, 8.75 रुपये, 2900 कर रे.
27.5.
हा 28.5 तीन ठिकाणी.
55.
हा 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये.
65.
हा हा
काय झालं हे?
2765 यमो.
कोण आहे?
हा हे 2800 रुपये, 2800 रुपये, 28.25 रुपये, 28.25 कर रे.
27.5.
हा 28.5 रुपये, 28.5 कर रे यमो. आम्हाला हे 28.5 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 28.25 रुपये, 28.5 रुपये, 28.5 रुपये, 28.5 रुपये, 28.5 रुपये, 8.75 रुपये, 8.75 कर रे.
तर एम के.
आम्हाला हा हे 2300 रुपये, 2300 रुपये.
हो, एक करा कडे माणसं.
कोण आहे बघ रे माग, मला आवाज आला नवीन.
2300 कोणते डबल बी?
हा 2300 आम्हाला आहे. हे 1700 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये कर रे. आम्हाला आहे 2700 रुपये, 2700, 2725 तीन ठिकाणी 27.25 यमो कर रे.
सव्वा 27.5.
आम्हाला 2800 रुपये, 2825 रुपये, 2825, हे 27.25
साडे
यमो. हा हे 2850 रुपये, 2875 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 कर रे.
कर भैया सब बिहार में डाल, बिहार में डाल सब बिहार में.
आम्हाला हे 1500 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 24, 2500 रुपये, 2500 कर रे. आम्हाला हे हा यमो, दुसरं कोण नाही.
येऊ आहे का?
हा 2500 रुपये, 2550 रुपये, 2600 रुपये. हा 2600 रुपये, 2700 रुपये, 2725 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये.
साडे दोघं
हे कोणी फुट रे? 2850.
7.75.
हा 775 रुपये, 775 रुपये, 775 यमो कर रे. हा बोला हे 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2725 रुपये, 2850 रुपये, साडे डबल बी कर रे. 150 रुपये, 1500 रुपये कर रे.
मला मला चुकत का नाही चुकत तुम्ही सांगा.
हा बोला हे 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1850 रुपये, साडे हा हे तेच आहे 28.5 तेच आहे.
काय साडे
25 गोण्या, 25 गोण्या, 25 गोण्या ते.
एकच आहे कांदे मोठे कुठे बरं आहे, छोटं आणलं याला तर मागणी.
हा बोला हे 775 रुपये, 775 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 28 डबल बी कर रे.
हाँ डबल बी. चाचा एमएस के भाव है?
आम्हाला हे 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 2975 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2925 रुपये, 29.5 रुपये, 29.5 कर रे.
सव्वा साडे बी
आम्हाला हे 2700 रुपये, 2725 रुपये, 2850 रुपये, 775 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये,
एम के.
साडे.
2850 रुपये, 2850 रुपये कर रे. आम्हाला हे 2725 रुपये, 2725 रुपये, 2725 रुपये, 2725 रुपये, सव्वा बीट आली मी 27 घेणार होतो, 27.25.
बीट इनकी है, तुम्हारे को मांगता क्या?
हा काय देतो.
मच्छी नका घेऊ.
या खेळायला एखादं लोकल पाहिजे ना. एक मिनिट भाऊ,
धासी घ्यायची का धासी?
हा.
2775.
काय करू आता?